Hello friend, good morning. तर आज मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज मी लॉंग व्हिडिओ बनवणार आहे. तर झालं असं की आज मला सकाळी उठायला लागलं आणि थोडं जे काम होतं म्हणजे जेणेकरून जे बाबाला मला स्वयंपाक बनवायचं द्यायचा होता, कारण बाबा जाणार होते शेतामध्ये. आज आहे आमच्या इथं कांद्याची लागवण, तर त्यासाठी सकाळी बाबा जाणार होते. तर आणखी नऊ वाजले, तुम्ही बघू शकता. पण जायच्या इथे मी खूप सकाळी उठली, स्वयंपाक करून ठेवलेला आहे, पण थोडा टाईम आहे त्यांना जायसाठी. तर मी आता बाकीचे सुद्धा कामं बनवायचे आहे.
तर इथे मी पहिल्यांदा अमूल्याची आंघोळ करून दिली, ते कारण तिला बाहेर जायचं होतं तिच्या बाबासोबत. तर फ्रेश झाली आणि नंतर ना मला फुलं तोडायची होती, म्हणजे कारण देवपूजासुद्धा बाकी होती माझी. मी फर्स्ट टाईम हा व्हिडिओ टाकलेला होता फुलं तोडताना. तर तुम्ही बघू शकता फुलं वगैरे तोडणं झाले आणि त्यानंतर केली मी देवपूजा आणि नंतरचे बाकीचे कामं.
तर माझी बाकीची तर कामं झाली आहे आणि आता कामं व्हायचे आहे ते म्हणजे स्वयंपाक व्हायचा आहे, कपडे धुवायचे आहे. आणि असं झालं आहे की अमूल्याला रात्री ताप आलेला होता, कारण तिला सर्दी, ताप, खोकला सगळं आहे आणि त्या कारणानं ती खूप चिडचिडसुद्धा करत होती. आणि मुलांना सर्दी जर झाली असेल ना तर त्यांना एक तर श्वास घ्यायलासुद्धा त्रास होतो. जसं की मुलं असो किंवा मग आपण असो, सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम आहे की सर्दी झाल्यावर त्रास होतो. आणि अमूल्याला कसं आहे, सर्दी जर झाली ना तर तिला खोकला तर राहतोच, हा कंपल्सरी झाला असल्यासारखा आहे. तर त्यासाठी तिला मी औषध वगैरे दिली होती, थोडंसं मेडिसिन आणि घरचे जे उपाय असतात जसं की अद्रकाचा रस वगैरे ते सुद्धा दिलेलं होतं मी. आणि आता थोडंसं म्हणजे ती एकदम हे आहेत, म्हणजे थोडा कमी झालेला आहे खोकला. आता माहीत पडेल दिवसभर येतो की नाही आहे. तर काल तर पाळण्यामध्ये असं झालं होतं की पाळण्यामध्ये तिनं ना खोकलता खोकलता तिला उलटीसुद्धा झालेली होती आणि ते पण पाळण्यात ना पाळण्यात, कारण हे चांगलं नसतं पाळण्यामध्ये उलटी होणं, हे सगळ्यांच्या बाबतीत आहे. आता अमूल्या तिच्या बाबाजवळ आहेत, तुम्हाला बघायचं असेल तर मी दाखवते, थांबा. ते बघू शकता अमूल्या आणि अमूल्याचे बाबा कसे बसलेले आहेत बाहेर शांत असे, आणि मी थोडी घरचे कामं करत आहे आणि माझं चालू आहे थोडंसं काम. अरे यार, हे बघू शकता मी <laughs> व्हिडिओच्या नादामध्ये वाचलं बरं का दूध, बघू शकता दूध वाचलं बरं का हे, नाहीतर आज दुधाची वाटच लागलेली असती सगळी. आणि आणखीन माझा स्वयंपाकसुद्धा व्हायचा टाईम खूप झालेला आहे, कपडेसुद्धा धुवायचे. आणखीन मशीन आहे घरी, पण मी मशीनमध्ये सहसा कपडे नाही धुवत, जेणेकरून ते हातानं धुतल्या जाते. थोडासा व्यायाम पण होता आणि थोडंसं बरं वाटतं की नाही आपण हाताने कपडे धुतले. आणखीन बाकीचे कामं आहेत तर बघू शकता. बाय.
मी ही मेथीची भाजी पहिल्यांदा बनवली आणि ती किती वर्षानंतर, कमीत कमी पाच सहा वर्षानंतर, आणि फर्स्ट टाईम बनवली आणि खूप म्हणजे इतकी छान टेस्टी लागते ना, त्याला लसणाचा तडका वगैरे देऊन. इथे अमूल्याला जायचं होतं तिच्या आजीकडे आणि ती फ्रेश वगैरे झाली होती बाबासोबत. तुम्हाला सांगितलं मी फिरायला जायचं आहे म्हणून. आणि इथे माझे खूप खूप सारे भांडे घासायचे होते, घासून घेतले आणि मला जायचं होतं आईकडे, कारण अमूल्याला ताप आलेला होता, तर तिला औषध द्यायची होती. तर ती खूप तापीनं हे झाली होती, कारण तिला तुम्हाला मगाशी सांगितलं की तिला बरं नाही आहे. घरी आली, जेवण वगैरे केलं, कारण पहिल्यांदा अमूल्याला मी झोपून दिलं होतं.
माझी जी ही साडी आहेत ना, ह्या या साडीला इतके वर्ष झाले, दोन तीन वर्ष झाली असेल.
मी आणखीन घातली नाही, एकच वेळा घातलेली आहे. चला तर मग मी आज ही ट्राय करून बघते, कारण मला एक तर थोडं ब्लाऊजचा प्रॉब्लेम होता आणि आता बघू शकते कशा प्रकारे होते तर नाही होत, माहीत पडते.
तर मी आताच हळदी कुंकवावरून आली आहे. तुम्ही बघू शकता माझ्या कपाळाला किती हळद आणि कुंकू लागलेला आहे, कारण मी किती साऱ्या घरी गेलेली होती, पण मी सगळं काही शूट करू शकली नाही. एक दोन जागीच मी शूट करू शकली. आणि आता आणखीन आली, आता थोडं वगैरे फ्रेश वगैरे होते आणि मला करायचं आहे स्वयंपाक, कारण टाईम पण झालेला आहे खूप, आठ वाजून गेलेले आहे रात्रीचे आणि माझा स्वयंपाकसुद्धा आणखीन व्हायचा आहे. मुलालासुद्धा भूक लागली आहे, आप्पालासुद्धा भूक लागली आहे अमूल्याच्या. तर बघू काय बनवते, तर मला तर टेन्शन आलं. आणि सकाळी कसं आहे, आपण सकाळचं कधी भाजीला काही करून घेऊ शकतो, पण रात्रीचं म्हटलं ना की रात्रीचा सगळ्या लेडीजना प्रश्न पडतो की भाजीला काय करायचं. हा माझाच नाही आहे, सगळ्या लेडीजचा प्रॉब्लेम आहे की भाजीला काय करायचं. आता मला सुद्धा हाच प्रश्न पडत आहे की भाजीला काय करायचं. आणि कशाची करू विचारलं तर म्हणतात की कशाची पण कर, कशाची पण कर, म्हणजे कशाची भाजी कुठे मिळतं, काही पण कशाची पण कर. आणि खायला दिलं आपण जर केलं आपल्या मताने आणि खायला जर दिलं ना तर म्हणतात ही कशाला भाजी केली, ही मला नाही आवडत, दुसरं काही असेल का. ते चुपचाप पण नाही म्हटलं की चुपचाप सगळेजण खाऊन घेतात. पण तेवढ्यानं बरं आहे की मला पुन्हा डबल डबल भाजी करावं लागत नाही माझ्या घरी. सिंगल भाजी जी मी एक आहे भाजी, ते एका भाजीनंच माझ्या घरी होऊन जातं. तर मग आता पण मला प्रश्न पण पडला की भाजी करायची कशी, तर बघू.
आणि आता मी स्वयंपाकाला बनवलं आहे टमाट्याची चटणी आणि खिचडी, खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करा.
मुलाच्या बाबांनी सांगितलं होतं मला खिचडी आणि टमाट्याची चटणी करायला, कारण आमच्या घरी सगळ्यांना खिचडी आणि टमाट्याची चटणी खूप आवडतं. आणि तुम्ही एकदा नक्की असं करून बघा, टमाट्याची चटणी आणि खिचडी इतकी छान वाटते ना टेस्ट त्याची. आणि चटणीबरोबर म्हणजे खिचडीबरोबर थोडंसं तेल आणि जिरं आणि थोडंसं असे लसणाच्या जे छोटे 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 हे राहतात ना लसण कट करून ते करून टाकून बघा, खूप टेस्टी लागते. आमच्या तर सगळ्यांना आवडतं. आणि आता रात्र झालेली आहे न, दहा वाजलेले आहेत, तर <laughs> उलटी दिसत आहे ती घड्याळ, तर दहा वाजलेले आहे आणि आता खूप टाईम पण झालेला आहे. आजचा ब्लॉग माझा कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye, good night.